नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र DadasahebDheple Yogeshwar कृषी यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या कंडिशनमध्ये आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, ह्या जिल्ह्यामध्ये या दोन तीन दिवसामध्ये खूप जास्त पाऊस झालेला आहे आणि वातावरण हे एकदम ढगाळ असलेलं आहे. त्या कारणाने तुम्ही बघू शकतात आज आपण अद्रकीच्या प्लॉटमध्ये सगळीकडे तुम्ही जर बघितलं तर अद्रकीच्या पिकामध्ये आज नेमॅटोड दिसतोय. मी ॲव्हरेज एक दोन चार प्लॉट आज फिरलेलो आहे, त्याच्यामध्ये आपल्याला नेमॅटोड सापडला आहे. त्यासोबत समजा कंदकुजीचा आपल्याला तिथं प्रकार दिसत आहे. तर ह्या गोष्टी का होत आहे, तर ह्या गोष्टीला घाबरून जायचं कारण नाही, कारण की ह्या गोष्टी सगळीकडे आहे. वातावरण बदल असो किंवा जास्त पाऊस पडलेला असेल किंवा एकंदरीत समजा आपल्या जमिनीमध्ये पाणी जास्त झालं असेल, ह्या सगळ्या गोष्टीमुळं त्या अद्रक पिकावर स्ट्रेस येऊन खाली गाठी बनलेली आहे आणि कुठंतरी जे कंदकुज आपण म्हणतोय तर ते ते माशीमुळं म्हणावं किंवा खाली पाणी जास्त जे सडचा प्रकार आहे त्याला खालून पाणी जास्त असल्यामुळं पण ते होत असतं. तर ह्या गोष्टीला जास्त घाबरून न जाता त्याला प्रॉपर तिथं ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, ज्या पण वेळेस आपल्याला एखादं पीक करायचं आहे तर प्रॉपर नियोजन करून अभ्यास करून आपण त्या गोष्टी करायला पाहिजे. तर एकंदरीत सांगायचं झालं तर हा जो प्लॉट आहे याला पण आज नेमॅटोड आपल्याला सापडलेला आहे. तर याला घाबरून न जाता याला कंट्रोल करणे आणि वातावरण जेव्हा आपण वातावरण फ्रेश होऊन जाईल त्यावेळेस तुमची अद्रक एकदम चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होणार आहे. सध्या वातावरण दमट आणि असं आभाळ असल्यामुळं त्या गोष्टी प्रॉपर फोटोसिंथेसिस म्हणजेच प्रकाश संश्लेषण होत नसल्यामुळं खाली त्याच्यावर ते अन्नद्रव्य ते उचल उचलत नाही आहे. तर ह्या गोष्टीचं आपण जास्त घाबरून न जाता जसं वाट बघून वातावरण फ्रेश झालं की तुम्हाला ह्या गोष्टी जसं पद्धतीने तुम्ही त्याला ट्रीटमेंट घेणार आहात, त्याला काही तुम्ही औषधी सोडसाल, बायो सोडसाल, केमिकल सोडसाल, त्याच्यानंतर जे प्रकाश संश्लेषण म्हणजे उजाड चांगला पडल आणि ज्यावेळेस ऊन पडल त्यावेळेस ते प्रकाश संश्लेषण चांगल्या पद्धतीने होऊन तुमचे अद्रक चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल. तर ह्या गोष्टींना घाबरून न जाता प्रॉपर नियोजन करत जावा आणि जर कुठं तुम्हाला अद्रकीमध्ये अद्रकीच्या प्लॉटमध्ये ज्या पण वेळेस तुम्ही येतात त्यावेळेस एक फेरफटका मारायचा, कुठं तुम्हाला काही स्पॉट वगैरे दिसत आहे का, ह्या गोष्टी तुम्ही बारीक लक्ष देऊन बघायच्या असतात. तर अशाच पद्धतीने समजा जे अद्रक पीक असेल किंवा इतर पीक असेल, भाजीपाला पीक, वर्गीय पीक असेल, ह्या गोष्टी आपण खूप बारीक पद्धतीनं निरीक्षण देऊन करावं लागत असतात, कारण हे पीक हे एकदम सॉफ्ट आणि सेन्सिटिव्ह पीक असतात, याला प्रॉपर नियोजन होणं गरजेचं असतं. तर एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं की सध्याच्या कंडिशनमध्ये खूप साऱ्या प्लॉटला नेमॅटोड आलेला आहे, घाबरून न जाता त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट करा, त्याला कंट्रोल करा आणि वेळेची वाट बघा, आपलं नेमॅटोड लवकर कंट्रोल होऊन तुमचं अद्रक पीक चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होईल. तर चला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच पद्धतीनं आमचे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल किंवा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करू शकतात आणि जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. चला मित्रांनो.